मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मर्यादित मंत्रिपदे मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिंदे यांना आपल्या पक्षाच्या इच्छुक आमदारांची नाराजी दूर करण्यासाठी मोठे प्रयत्न करावे लागणार आहेत. आता शिंदेंना या मुद्द्यावर तोडगा काढण्यात यश आल्याचे समोर येत आहे. त्यानुसार त्यांनी मंत्रिपदासाठी इच्छुक आमदारांना प्रत्येकी 2.5 वर्षांसाठी मंत्रिपद देण्याचा निर्णय घेतल्याची माहिती समोर येते. मंत्रिमंडळ विस्तारात शपथ घेणाऱ्या आमदारांना शपथ घेतल्याच्या तारखेपासून 2.5 वर्षांपर्यंत मंत्रिपदी राहता येईल. त्यानंतर आपल्या सहकारी आमदारांसाठी त्यांना आपले पद सोडावे लागेल. शिवसेना त्यांच्या जागी नव्या इच्छुक आमदाराची मंत्री म्हणून नियुक्ती करेल. तर दुसरीकडे भाजपने मागील सरकारमध्ये समाधानकारक कामगिरी नसणाऱ्या व वादग्रस्त नेत्यांना मंत्रिपदे देण्यास विरोध दर्शवलाय. त्यामुळे या नेत्यांची मनधरणी करण्याचेही मोठे आव्हान शिंदे यांच्यापुढे आहे. दीपक केसरकर, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार व संजय राठोड यांच्या नावाला भाजपने विरोध दर्शवलाय. हे तिन्ही नेते शिवसेनेच्या पहिल्या फळीतील नेते आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची मनधरणी कशी करतात हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे.